Hi, good morning. तर आज सकाळी सकाळी एक व्हिडिओ बघितला आणि अक्षरशः इतकं वाईट वाटलं, कारण ही तिसरी घटना आहे. याच्या अगोदर यशस्वी शिंदेची एक झाली, तर त्याच्यानंतर एक मुलीची झाली आणि आता ही तिसरी आहे. तर शेतातसुद्धा महिला सुरक्षित नाही किंवा ड्युटीवरसुद्धा सुरक्षित नाही, तर महिला नेमकी सुरक्षित कुठं? तर असंच नऊ ऑगस्टची ही बातमी आहे. म्हणजे ती मुलगी डॉक्टरीन होती. डॉक्टर म्हणजे तिचं एम बी बी एस पूर्ण झालेलं होतं आणि ड्युटीवर म्हणजे ती प्रॅक्टिससाठी ड्युटी करत होती. तर तिच्यानंतर ती नाईट शिफ्ट होती तिचीवाली. तर नाईट शिफ्ट करत असताना कोलकात्यामधली घटना ही. तर नाईट शिफ्ट करीत असताना तिनं अगोदर तिच्या आईला अर्ध्या तासापूर्वी फोन केला की आई, मी आता थोडीशी पाट टाकते. तर पहाटेचे तीन वाजलेले होते. तर थोडीशी पाट टाकते मी आता, तू पण निवांत झोप आणि मी पण थोडासा आराम करते, पुन्हा पाच वाजता उठायचं आहे. तर ती पाट पाच पहाटे तीन वाजता पाट टाकावी म्हणून थोडीशी झोपली. तर दहा पंधरा मिनटं होते ना होते तेच एकदम दुःखद घटना तिच्यासमोर म्हणजे तिच्यासोबत घडलेली आहे. तर संजय रॉय नावाचा मुलगा होता आणि तो तिथंच पोलीस चौकीमध्ये कामाला पण होता आणि सारखं त्या दवाखान्यामध्ये पण तो नेहमी तिथं असायचा आणि त्याला सर्व माहिती असतं, आज कोणती ड्युटी, आज कोणते डॉक्टर इथं किंवा नाईट शिफ्ट कोणाला आहे, फर्स्ट शिफ्ट कोणाला आहे, सेकंड शिफ्ट कोणाला आहे, हे सगळं त्याला डिटेल माहिती होती. त्याचबरोबर तो असे गोरगरीब आपले हे जे असायचे ना पेशंट, तर त्यांना तिथे ॲडमिट करायचा, त्यांच्या थोडंसं तो पुढं पुढं करायचा, त्याच्याकडून पैसे पण घ्यायचा तो. तर असा त्याचा हा धंदा चालू होता. आणि त्याच्या मागचा बॅकग्राऊंड जर पाहिला ना, तर त्याची पहिली बायको पण त्याला सोडून निघून गेलेली होती आणि दुसरी जी बायको होती तिला पण कॅन्सरचा आजार होऊन आणि ती पण मरण पावलेली होती. वडील तर नव्हतेच, फक्त आई होती. तर असे येणारा धामाने खूप दारू पिला तो. आणि त्याच्या अगोदर त्याच्या तिच्या शेजारी जे पेशंट होतं ना, तीन नंबरच्या मजल्यावर ही मुलगी झोपलेली होती आणि तिथं तिच्या शेजारी पेशंट होतं, तर त्याच्याशी तो ब ती ब तो बोलला पण आणि खाली गेला आणि भरपूर दारू पिला तिथं त्याच्या त्याच्या रूममध्ये. आणि वरती येऊन तर तो तिच्यावर रेप करायला लागला. तर ती खूप ओरडली जोरजोऱ्यामध्ये, तिची ती स्वतःची सुरक्षा करू लागली की मला कोणतरी वाचवायला येईल या हिशोबाने. तर कोणीही तिला वाचवायला आलं नाही आणि तो त्याने अगोदर तिचे म्हणजे ओटच तो फोडून टाकला. तो बॉक्सर होता कदाचित. तर बॉक्सर असल्यामुळं आहे ना, त्याला ते स्पंज मारल्यानंतर ना तिचा ओठ तर डायरेक्ट चिरूनच गेला. त्याच्यानंतर चष्मा लावलेला होता, तर त्या चष्माच्या काचा पण पूर्ण तिच्या डोळ्यामध्ये शि गेल्यामुळे ना तो पूर्ण डोळ्यातून असं र रक्ताच्या धारा साईडने येत होत्या. आणि त्याचबरोबर मग भरपूर त्यांनी तिला म्हणजे मारहाण केली, भरपूर जखमा केल्या शरीरावरती आणि मग त्याने तिच्यावरती रेप केला आहे. तर तो नेमका अगोदर केला की ती मृत्यू झाल्यानंतर केला त्याची त्यालाच माहिती. पण म्हणजे नऊ ऑगस्टच्या दिवशी संध्याकाळ पहाटे तीन वाजेची घटना ही. तर आपण प्रत्येक वेळात नाण्याला दोन बाजू असतात. तर समजा मुलीचं प्रकरण झालं तर चार लोक मुलीला पण नावं ठेवत असतात, चार लोक मुलाला पण नावं ठेवत असतात. आणि त्याचबरोबर समजा आता याची आपण सुद्धा मान्य करू शकतो, एका हाताने टाळी वाजत नाही, तर चुकी दोघांची पण असू शकते. पण आठ महिन्याच्या मुलीवर सुद्धा लोक बलात्कार करायला चुकती नाही, तर याच्यामध्ये चुकी कोणाची? तर ह्या नराधमांना जर फाशीची शिक्षा बहुतेक देशांमध्ये आहे बरं का, कुठं डायरेक्ट शूट केलं जातं, कुठं आठ दिवसांनी फाशी दिली जाते. फक्त आपलाच देश असा आहे की इथं सगळे कुत्रे मांजरे पाळले जातात आणि हेच कुत्रे मांजरे पाळल्यामुळे ना लोकांना पण आता एकदम संधी झालेली आहे आणि ह्याच संधीचं लोक सोनं करायला अजिबात मागं पुढं बघती नाही. मग ती लेडीज असो किंवा एक वृद्ध बाई असो किंवा छोटी मुलगी असो, तर ह्या लोकांना जर अशी फाशीची शिक्षा जर केली ना, एक दोन दिवसात म्हणा, आठ दिवसामध्ये म्हणा, एकालाच करा. भरपूर लोक, इतकी लोकसंख्या आहे तर पाय ठेवायला जागा नाही. एक जाऊ द्या ना, एकाला एक गेल्याने काय फरक पडतो? ज्यांनी असा गुन्हा केला ना, ते एकाला जर फाशी दिली ना, त्यामुळे त्याची ती फाशी बघून आहे ना बा समोरचा सुद्धा असा घाबरून जाईल. पण एक झालं, दोन झालं, दोन तीन महिन्यामध्ये ही तिसरी घटना आहे आणि याला जबाबदार कोण? तर महिला सुरक्षित कधी होणार? देश तर स्वतंत्र झाला आहे, देश झाला सुरक्षित, पण महिला कधी सुरक्षित होणार या देशातली? तर याच देशाचे कायदे कानून जर कडक झाले ना, तर हे असे जे नराधम आहे ना, संजय रॉय नावाचे, तर हे झालं ते यशस्वी शिंदेचं झालं, तर ह्या अशा नराधमांना आहे ना पुन्हा असं कोणाचं मांस खायला भेटणार नाही. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं सतरा तारीख आहे आजची, सतरा ऑगस्ट. तर आज पूर्ण दवाखाने त्या मुलीचा निषेध म्हणून तर पूर्ण दवाखाने बंद केलेले आहे, फक्त इमर्जन्सी सुविधा शिल्लक ठेवलेली आहे. तर आपण पण तिचा काहीतरी थोडासा निषेध म्हणून तर सर्वांनी व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ बनवा, जेणेकरून लोकंसुद्धा जागरूक होतील की भरपूर व्हिडिओ आहे येऊ राहिले, कुठंतरी महिलांच्या जीवाला धोका आहे. तर ती समजा ती तर ड्युटीवर होती, पण ज्यावेळेस आपण शेतीमध्ये काम करतो ना, तर शेतकऱ्याची महिलासुद्धा सुरक्षित नाही आहे. शेतीमध्ये काम करताना सुद्धा बहुतेक अशा घटना घडलेल्या आहे. तर नेमकं महिलांना सुरक्षित सुरक्षा भेटणार कधी? ड्युटीवर होती ती महिला, तर तिला वाटतसुद्धा नव्हतं की असं होईल. नाईट ड्युटी होती बिचारी, काम केलं व थोडीशी आराम करावा म्हणून पडली, तर त्याच्यात पण ह्या नराधमाने तिचं डायरेक्ट कायमचीच तिला विश्रांती देऊन टाकली. तर याच्यासाठी स सर्वांनी व्हिडिओ हा भरपूर शेअर करा आणि भरपूर व्हिडिओ असे बनवा. तर त्यांनी आज पूर्ण दवाखाने सतरा तारखेला बंद ठेवलेले आज निषेध म्हणून. तर बिगर लग्नाची मुलगी होती ती, फक्त अवघं वीस पंचवीस वर्षे वय असेल कदाचित, एवढं काय मला परफेक्ट सांगता येणार नाही, पण असू शकतं. एम बी बी एस ती पूर्ण तिने डिग्री घेतलेली होती आणि नोकरीला लागायचं तर फक्त एक वर्ष अगोदर प्रॅक्टिस तिची चालू होती. तर ते प्रॅक्टिस चालू असतानाच बिचारीचं असं झालं. तर आईवडिलांचं काय स्वप्न असेल तिच्याविषयीचे, तर ते आईवडिलांचं मन काय म्हणत असेल त्यांच्या ठिकाणी, आपल्या पण मुली बाळ आहे तर आपल्या आपलं पण मन काय म्हणत असं समजा ऐकलं आपण तरी असं वाटतं. तिचे तर प्रत्यक्षात आईवडील होते आणि तिथं गेल्यानंतर तर त्याने असं करून स्वतःचे कपडे वगैरे धुवून आणि मस्त निवांत झोपून घेतलं.
पण जेव्हा त्याच्यानंतर सकाळी स चौकशी झाली सगळे उठल्यानंतर, तर त्याचं नेमकं एक नंतर त्याने चेहरा पूर्ण पॅक बांधून आणि सी सी टी व्हीमध्ये दिसू ना म्हणून तसंच तो निघून गेला. परंतु त्याचं एक ब्लूटूथ होतं ना, तर ते खाली पडलेलं होतं आणि एक कानामध्येच होतं, तर ते खाली पडलं असतं त्याच्यावरून मग पोलिसांनी चौकशी केली तर प्रत्येकाच्या फोनला चेक करून बघितलं आणि त्याच्याच फोनला ते कनेक्ट झालं, तर त्याच्यावरून त्याला धरलं गेलं आणि त्याने गुन्हा पण कबूल केला. परंतु नि समजा गुन्हा कबूल करून चार दोन दिवसात तो सुटून येणार आहे, पण बिचाऱ्यांची ती मुलगी होती आणि एकुलती एक मुलगी होती आईबापाला, तिचं काय ते आईबापाचं काय. तर अशा नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशा नराधमांना खरंच काय शिक्षा केली पाहिजे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा, कारण भरपूर लोक कमेंट वाचत असतात, व्हिडिओ पण बघत असतात. म्हणजे प्रत्येकाच्या एकंदरीत आपल्या ज्या आहे म्हणजे जे म्हणतो आपण विचार उत्तेजित होतील की खरंच असं नाही असंच केलं पाहिजे. चला तर मग भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.